शेतकरी बांधवांनो नमस्कार. Prokrushiwalमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मका पिकामध्ये तण नियंत्रण हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याच अनुषंगानं मका पीक जे पेरणीनंतर एकवीस दिवसानंतर तुम्ही हे tynzer नावाचं जे की basf कंपनीचं येतं किंवा याच मॉलिक्युलचं दुसरा कोणत्या कंपनीचंही तुम्हाला मिळू शकतं. हे tynzer नावाचं तणनाशक तुम्ही जर एकवीस दिवसानंतर फवारलं तर तुमचं तणावरती नियंत्रण शंभर टक्के मिळतं. प्रामुख्याने याच्यामध्ये टोप्रामेझॉन तीनशे छत्तीस ग्रॅम म्हणजे जवळपास हे तीनशे छत्तीस ग्रॅमचं एक पाऊच येतं, त्याच्यासोबत आतमध्ये एक आउटरेट सुद्धा येतं आणि फ्लक्स सुद्धा येतं. याचं मिक्सिंग प्रोसेस काय आहे किंवा त्याचं मिक्स कशा पद्धतीने केलं जातं याचा आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. प्रामुख्याने tynzer हे तीन बॉटलमध्ये येतं. हे जे आहे ते हे आउटरेट आहे. हे जे ते हे आउटरेट आहे, ह्याचं काम जे आहे ते स्टिकर म्हणून काम करतं आणि हे प्रामुख्याने tynzer आहे, म्हणजे हे जे मेन औषध ज्याला म्हटलं जातं ते हे tynzer आहे. हे tynzer तुम्ही मिक्सिंग करताना तुम्हाला जर पाच पंपाचा हवं असेल किंवा दहा पंपाचा हवं असेल त्यानुसार तुम्ही पॅकिंग खरेदी करा. म्हणजे पंधरा एम एल तुम्ही पाच पंपासाठी किंवा सहा पंपासाठी वापरू शकता आणि तीस एम एलचं जे पॅकिंग आहे ते तुम्ही दहा ते बारा पंपासाठी वापरू शकता. जर वीस वीस लिटरचे जर पंप असेल तर तुम्ही तीस एम एलमध्ये जवळपास दहा पंप करा आणि पंधरा लिटरचे जर पंप असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बारा पंप करा. हे मिक्सिंग करत असताना हे tynzer एक नंबरला टाकायचं आहे. त्यानंतर हे जे फ्लक्स आहे तुम्ही फ्लक्स पाहू शकता, हे जे फ्लक्स आहे ते फ्लक्स दोन नंबरला टाकायचं मिक्सिंग करताना आणि हे तीन नंबरला आउटरेट टाकायचं. म्हणजे जर तुम्हाला पाच पंप करायचे असेल तर पाच तांबे पाणी एका बादलीमध्ये घ्या आणि त्या बादलीमध्ये एक नंबरला tynzer, दोन नंबरला फ्लक्स आणि तीन नंबरसाठी हे आउटरेट टाका. आपण या ठिकाणी प्रोसेस पाहतोय. प्रामुख्याने फवारणी करताना या टिंजरमध्ये हँडग्लव्ह सुद्धा दिले जातात, त्या हँडग्लव्हचा सुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि प्रामुख्याने स्वच्छ पाण्याचा वापर जर तुम्ही चांगला जर केला, म्हणजे जर शक्यतो ज्याचा क्षार नाही आहे, ज्याचा पी एच कमी आहे, मेंटेन पी एच आहे, असं जर पाणी या ठिकाणी तुम्ही प्रॉपरली वापरलं तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला चांगला बसू शकतो. या ठिकाणी आपण tynzer आता टाकलेले, ते चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्या.
हे पण टाकावं लागेल ना आपल्याला, चौदा पंपाचं करायचं ना,
हा. कुठं आहे मी?
हे पण टाकून सगळं ते पण टाकून
हं, हं, हं. तो दुसरा पुडा टाका. टाक.
शेतकरी बांधवांनो, प्रामुख्याने दोन नंबरला म्हणजे एक नंबरला tynzer टाकल्यानंतर दोन नंबरला हे फ्लक्स आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे. जोपर्यंत चांगलं विरघळत नाही तोपर्यंत चांगलं त्या ठिकाणी पाण्यात हलवून घ्या.
हं.
आणि हे तीन नंबरला आपण हे आउटरेट टाकतोय. हे आउटरे आउटरेट सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणजे तुमच्यासाठी स्टिकिंग एजंट म्हणजे जो औषध चिटकून ठेवण्याचं काम जो करतो ते हे आउटरेट आहे. आणि हे आउटरेट अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या मका पिकामध्ये जर आळीचा प्रादुर्भाव, लस लष्करी आळीचा जर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर या कोराजनचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. एफ एम सी कंपनीचं coragen येतं, त्या कोराजनचा सुद्धा वापर तुम्ही tynzerमध्ये करू शकता. जर तुम्ही विचार केला जर प्रॅक्टिकली म्हणजे कंपनी ऑथरायझेशन नाही आहे पण शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिसनुसार coragen tynzerमध्ये टाकलं म्हणजे tynzerमध्ये जर पाच एम एल प्रतिपंपाला जर coragen तुम्ही टाकलं तर ते coragen तुमचं आळीचा नायनाट करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. म्हणजे ते coragen आपण चार नंबरला या बादलीमध्ये मिक्स करूयात. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळीचा नायनाट करण्यासाठी म्हणजे या ठिकाणी coragen आपण वापरलेलं आहे, परंतु इमामेक्टिन बेन्झॉइड म्हणजे धानुका कंपनीचं ई एम येतं किंवा प्रोक्लेम येतं, हे इमामेक्टिन बेन्झॉइड सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दहा ग्राम प्रतिपंपासाठी वापरू शकता. यानं तुमचा नाळी आळीचा नायनाट जो आहे तो शंभर टक्के व्हायला मदत होईल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा Prokrushiwal YouTube channel subscribe करा आणि आम्ही इथून पुढे ॲक्च्युअल प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहेत किंवा औषधांचे काही जे डेमोस्ट्रेशन आहे ते डेमोस्ट्रेशन आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे आमचा Prokrushiwal चॅनल यूट्यूब करा, यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.